नमस्कार सगळ्यांना, Wellness with Damayanti ह्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आणि I hope की तुम्ही सगळे स्वस्थ आहात, मस्त आहात आणि आनंदी आहात. तर आपला व्हिडिओ आजचा खूपच स्पेशल आहे आणि स्पेशली मला वाटतं मी माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ करत आहे. तर प्लीज माझ्या मैत्रिणी ऐकत असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत ऐका आणि तसे आपले मित्रमंडळीसुद्धा ऐकू शकतात, अर्थात कोणीही ऐकू शकतं, कारण विषय अगदी महत्त्वपूर्ण आहे आणि तो नक्कीच आपल्याला म्हणजे आपल्या आयुष्यासाठी मदत ठरेल ह्या हेतूने मी हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर देत आहे. आणि तुम्हाला तर माहितीच असतं की माझ्या चॅनलवर माझ्या वाचनामध्ये असो किंवा मला जे स्वतःला काय वाटतं ते चांगले चांगले विषय मी मांडण्याचा प्रयत्न करत असते. आणि त्यानुसार मी कुठे कुठे ट्रॅव्हल करते किंवा माझ्या कुकिंग म्हणजे किचनचे व्हिडिओज असतात, कुकिंग करते ते असतात, शिवाय मोटिवेशनलसुद्धा व्हिडिओ असतात. तर आपल्या चॅनलवर असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी टाकत असते, जे मला आवडतात ते तुम्हाला मी सादर करत असते ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. सो मैत्रिणींनो, मला असा हा विषय का आज वाटतोय की kitty party आपण बोलूया. तर आता तुम्ही हा विषय माझ्या डोक्यात का आला माहिती आहे का मैत्रिणींनो? मी ज्या सोसायटीमध्ये राहते तर तिथे पण असे अधूनमधून काय काय कार्यक्रम होत असतात. जसं की एक वर्षाची सत्यनारायणाची पूजा असते, तेव्हा आम्ही सगळ्या महिला एकत्र येत असतो. आणि गरब्याच्या वेळेस पण अगदीच नऊ दिवस नाही पण एक दोन दिवस असं गरबा खेळला जातो. होळीला सगळ्या महिला आम्ही एकत्र खाली असतो सोसायटीमध्ये. आणि त्यानुसार कोणतेही कार्यक्रम, कोणाचं हळद असू दे, लग्न असू दे, एकमेकींकडे हळदी कुंकू असो, तर अशा निमित्ताने महिला आम्ही भेटतच असतो. तो एक माझ्या बॅक ऑफ the माइंडमध्ये विषय होता. आणि त्यातच मला माझी एक मैत्रीण म्हणाली की चला ना आपण एकदा kitty party करूया आणि मस्त गप्पा मारूया, कारण की आम्ही सगळ्याजणी एकत्र आलो होतो बिल्डिंगच्या कार्यक्रमनुसार. तर मी तिला खूपच आनंदाने म्हणाली हो हो करूया ना आपण. तर तो एक विषय ना माझ्या डोक्यामध्ये होता की kitty party पण आपण काहीतरी सुचवलं पाहिजे महिलांना चांगल्या गोष्टी. आणि काल काय झालं माझ्या मैत्रिणींनो, मी एका ठिकाणी गेली होती, तर ना तिथे माझ्या बाजूलाच ना असा थोड्या वय झालेल्या महिला होत्या. म्हणजे अगदीच मी अशा म्हणजे म्हाताऱ्या पण नाही बोलू शकत आणि तरुण पण नाही बोलू शकत, तर अशा म्हणजे फिफ्टी फाय सिक्स्टी फाय ह्या एजच्या दरम्यान त्या महिला उभ्या होत्या आणि अत्यंत खूप सुंदर विषयावर त्या चर्चा करत होत्या की अगं मग तुझ्या ते साडीचं कसं चालू आहे, मला पण दोन तीन साड्या तुझ्याकडून घ्यायच्या आहे. आणि दुसरी एक म्हणत होती अगं तुझं ते विणकामचं कसं चालू आहे, तर आपण ना नेक्स्ट टाईम काय करूया की आपण काय काय करतो ते करूया ह्या नेक्स्ट टाईम आपण भेटू ना तेव्हा प्रत्येकजणी आपण काय काय करतो ते घेऊन येऊया आणि एकमेकींना दाखवूया. आणि त्यातच एकजण म्हणाली, अगं मी दिवाळीचा फराळसुद्धा करते हा, तर माझ्याकडून फराळ घ्यायला विसरू नका. आणि मी ते इतकं सुंदरपणे ते ऐकत होती आणि लगेचच दहा मिनिटात मला त्यांची म्हणजे एवढी संकल्पना आणि त्या एकत्रित बसून बघा ना किती सुंदर विचार बोलत होते, एकमेकींजवळ देवाणघेवाण करत होते. आणि ते मला इतकं आवडलं ना की मी त्यांची म्हणजे शब्दात ते मी सांगू शकत नाही आहे. नाहीतर आपण बघतो की काही महिला एकत्र आल्या तर खूपच निगेटिव्ह विषय, म्हणजे त्या विषयातून काही आपल्याला आयुष्याला चांगल्या गोष्टी मिळणाऱ्या नसतात, त्या बडबड करून आपापल्या घरी जात असतात, उगीच टाईम स्पेंड करतात. पण खरोखरच असे जेन्युइन काही काही महिलांचे गट आहेत, ते खूप चांगला विषय घेऊन एकत्रित येतात, एकमेकांबरोबर टाईम घालवतात आणि एकमेकींच्या कलांना प्रोत्साहन देतात. अर्थात एकमेकींचा काही व्यवसाय असेल त्याची देवाणघेवाण घेऊन एकमेकींना मदत करत असतात. आणि त्यामुळेच मी हा विषय घेऊन आलेली आहे. तर मलाही हा माझ्या वाचनामध्ये सापडलेला आहे. काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहेत आणि दोन चार गोष्टी मी त्याच्यामध्ये ॲड ऑन करणार आहे. तर मैत्रिणींनो बघा ना, पूर्वी कसं असायचं की फक्त श्रीमंत कुटुंबातील महिलाच फक्त एक टाइमपास करण्यासाठी या किटी पार्टीज वगैरे करायच्या. पण हल्ली जसं मी तुम्हाला म्हणाले की माझा अनुभव सांगितला, मला ज्या महिला मिळाल्या त्या सामान्य महिलाही किटीचे आयोजन करू लागल्या आहेत. आणि हिचा मुख्य हेतू पैसा वाचवणे आणि घराबाहेर पडून मनोरंजनासाठी थोडा वेळ काढणे एवढाच असतो, असं मला तरी वाटतंय. सो तर मला असं वाटतं की किटी पार्टीने काळ आणि गरजेनुसार ना आपले रूप आणि वेश बदललेला आहे. ह्या किटी पार्टीत सर्व महिला दरमहा पैसे गुंतवतात, करेक्ट? तर वर्षभराने जे पैसे मिळतात त्यातून दागिने, भांडी, एखादे कपडे इत्यादी इत्यादी किंवा आपल्या कार्यक्रमासाठी सामान इत्यादी खरेदी करतात. किटीत बँकेप्रमाणे व्याज मिळत नाही हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण महिलांना हा दिलासा असतो की किमान वर्षभर साठणारे पैसे त्यांची मोठी गरज भागवू शकतात आणि भागवतात पण. याशिवाय किटी पार्टीच्या निमित्ताने इतर मैत्रिणींना भेटण्याची, त्यांच्यासोबत मजा मस्ती करण्याची संधी मिळते. ह्या किटी पार्टीत आपण काय करू शकतो ते आपण बघूया आजच्या व्हिडिओत. महत्त्वाचा विषय आपला तो आहे. तर मैत्रिणींनो, काय करायला पाहिजे आपण? दर महिन्याला ज्या महिलेला किती मिळते तिने स्वतःच्या पैशाने पार्टी देण्याऐवजी त्या पैशाचा वापर आजूबाजूच्या गरजू स्त्रीला व मुलांना मदत देण्यासाठी करावा.
ओके. आणि आपण दर महिन्याच्या बचतीचे प्लॅनिंग आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातूनही करू शकता. हां, समजा तो कसा करू शकतो आपण, जर दहा वर्षानंतर हा आपल्या मुलीचे लग्न करायचं आहे किंवा मुलाचे, तर त्या हिशोबाने दरमहा हजार रुपये kitty party टाका. दहा वर्षानंतर आपल्या किटीची किंमत दुपटीपेक्षा जास्त होईल, बरोबर? जर तो वेळेवर योग्य प्रकारे गुंतवण्यासाठी ह्या क्षेत्राची माहिती असलेल्या व्यक्तीचा सल्ला घ्या आणि सल्ला घेतला तर तो व्यवस्थित आपल्याला वाढीव रक्कम मिळू शकतो. पटतंय ना माझं तुम्हाला? तर असंही आपण करू शकतो. हां, त्यानुसार आपल्या आजूबाजूला जर स्वावलंबी होऊ इच्छिणाऱ्या स्त्रिया असतील तर kitty party सर्वांनी आपल्या घरून रद्दी, वर्तमानपत्रे आणून त्यांना द्या, जेणेकरून त्या स्त्रिया त्याची पाकिटे किंवा इतर काही वस्तू बनवू शकतील, जे जे शक्य असेल ते. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, आपण त्यांच्याकडून ते पाकिटे खरेदी करायचे आहेत. ह्यामुळे जो आपल्या वातावरणात पॉलिथिनचा वापर होतोय जास्त, तो पण आपण टाळू शकतो व गरीब स्त्रियांना मदतही करू शकतोय आपण ह्या गोष्टीतून. त्याचप्रमाणे मैत्रिणींनो, जर आपल्या ग्रुपमध्ये एखादी महिला चांगले पेंटिंग करीत असेल, कविता लिहित असेल, जिला चांगलं गाता येत असेल, तर kitty party तिला त्या प्रदर्शनाची संधी द्यायला पाहिजे आपण. आणि हा तर मला खूप छानच विषय वाटतोय. तर अशा प्रकारे सुद्धा आपण kitty parties करू शकतो. त्याचप्रमाणे kitty party दरम्यान मिळून मोत्याचे दागिने, ब्लॉक पेंटिंग, मेणबत्ती इत्यादी कामे करू शकतो. हवे तर एक प्रशिक्षक बोलावून हे काम स्वतः शिकून आजूबाजूच्या स्त्रियांना पण आपण शिकवू शकतो, बरोबर? जसं मला वाटतं एक शिवण क्लास म्हणून पण एक चांगला विषय आहे. जर आपल्याच ग्रुपमध्ये एखादी महिलेला शिवण क्लास येत असेल तर ती इतर स्त्रियांनाही अगदी दिवसातून अर्धा एक तास काढूनही छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा शिवण क्लासच्या शिकवू शकते. ब्युटी पार्लरवाली आहे तीसुद्धा छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला शिकवू शकतो. ॲब्रोज म्हणा, क्लीनअप म्हणा, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत शिकण्यासारख्या, बऱ्याच गोष्टी आहेत, मग त्या छोट्या असू दे किंवा मोठ्या असू देत. आणि हे सुद्धा आपण करू शकतो.
आणि मैत्रिणींनो, दरवेळी किटी पार्टीत एखाद्याना विशेष तज्ज्ञाला बोलावून त्यांचा सल्लाही आपण घेऊ शकतो, घेऊ शकता तुम्ही. त्यामध्ये मग स्त्रीरोग विशेषतज्ञ, बालरोग विशेषतज्ञ इत्यादी आपल्या रोजच्या समस्या सोडवतील. आणि मुलांच्या परीक्षेच्या काळात आपण हे सुद्धा करू शकतो की शाळेच्या टीचर वा प्रिन्सिपलना बोलावून त्यांच्याकडून परीक्षेत आपण मुलांची कशी मदत करू शकतो ह्याचंसुद्धा मार्गदर्शन आपण घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांना त्यांचा आहार कसा द्यायचा, आहार कसा आपण देऊ शाळेमध्ये देऊ शकतो, जेणेकरून आपली मुलं वेळेवर जेवत नाहीत, म्हणजे घरी पण टंगळमंगळ करत, ते ते त्या शाळेत जाऊन आवडीने खाऊ शकतील. अशा अनेक गोष्टी आहेत मैत्रिणींनो. तर मला जेवढ्या जमल्या तेवढ्या मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आयडियाज दिलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याचा पुरेपूर तुम्ही उपयोग घ्या जर तुम्ही किटी पार्टीज करत असाल तर. अशा सांगण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत, पण व्हिडिओ खूपच मोठा होईल आणि मला असं मला असं वाटतं की हा व्हिडिओ ऐकता ऐकता तुम्ही बोर होऊ नये म्हणून निदान एवढ्या तरी गोष्टी मला असं वाटलं की आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला म्हणजे तुमच्याशी मी संवाद करू ह्या गोष्टींचा, आणि त्यासाठी हा व्हिडिओ होता. तर kitty party करत नसाल तर kitty party तुम्ही करू शकता आणि असा किटी पार्टीचा खूप छान आपण उपयोग करू शकतो. आणि एक समाजामध्ये पण आपण हे खूप छान काम आहे मला वाटतंय जे करू शकतो आपण एकमेकांचे, जसं म्हणाल ना मी स्टार्टिंगलाच की एकमेकांना आपण मदत करतोय आणि चांगल्या विचारांची देवाणघेवाण करतोय आणि शिवाय पैशांचंही आपण खूप चांगली सवय लावतोय ना की आपण ती गुंतवणूक करतोय आणि आपल्या चांगल्या कामासाठी त्याचा उपयोग करू शकतो. तर I hope मैत्रिणींनो की हा तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. तर चला मग तुमच्या अनेक मैत्रिणींना हा व्हिडिओ माझा शेअर करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा खूप छान छान विषयाचा व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन. आणि तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मला कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.